जय शिवराय मित्रांनो, चालू शैक्षणिक वर्ष आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे. एप्रिलच्या पंधरा तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा होणार आहे. यंदा पोळ्याला सुट्टी दिल्याने शाळांना तीन मेपासून उन्हाळी सुट्टी लागणार आहे, तर चौदा जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे. त्यामुळे या वर्षात एकूण सुट्ट्या किती असणार आहे आणि पुढील शिक्षणाचं नियोजन काय असणार आहे, ढकलपास पद्धत कशी असणार आहे, पास होण्यासाठी काय नियम असणार आहेत, ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, चालू शैक्षणिक वर्ष आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्यातच आता शाळांना वर्षात शहात्तर सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय प्रत्येक महिन्याला चार रविवार एकत्रित करून तीनशे पासष्ट दिवसात शाळांना एकशे बेचाळीस सुट्ट्या असतात. उन्हाळा सुरू झाल्याने शाळांमधील विद्यार्थी आतापासूनच मामाच्या गावाला जाण्याचे स्वप्न रंगवू लागलेले आहेत. तत्पूर्वी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊन दुसऱ्या आठवड्यात संपेल असे शाळांचे नियोजन के आहे. तर एक मे रोजी परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर दोन दिवस शिक्षकांना शाळेत यावे लागणार आहे. तीन मेपासून शाळांना सुट्टी असणार आहे. म्हणजे यंदा शाळांना कधी सुट्टी असणार आहे? तीन मेपासून. तर शाळांना तीन मेपासून असणार आहे सुट्टी. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुद्धा तीन मे ते चौदा जून या काळात सुट्टी असणार आहे. अंतिम सत्र परीक्षेचे तंतोतंत नियोजन करून शिक्षकांनी व्यवस्थितपणे परीक्षेचे मूल्यमापन करावे. एक मे रोजी विद्यार्थ्यांना निकालपत्राचे वाटप होईल. पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट पुढच्या वर्गात ढकलण्याची पद्धत आता बंद झालेली आहे. त्यामुळे शाळांनी या विद्यार्थ्यांचे पेपर जतन करून ठेवावेत असं प्राथमिक शिक्षण अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, अनुत्तीर्ण पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची जुलैत फेरपरीक्षा होणार आहे. म्हणजे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना ढकलपास पद्धत, पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना ढकलपास पद्धत आता बंद झालेली आहे. अंतिम सत्र परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा जुलैमध्ये घेतली जाणार आहे. त्यात पास होणारे विद्यार्थी पुढील वर्गासाठी प्रवेशासाठी पुढील वर्गातील प्रवेशासाठी पात्र ठरतील. जुलैच्या फेरपरीक्षेतही अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना आहे त्याच वर्गात बसावे लागणार आहे आणि जे पास होतील ते पुढच्या वर्गात जातील. या विद्यार्थ्यांचे पेपर शिक्षणाधिकारी कधीही पडताळून पाहू शकतात. त्यामुळे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांचे पेपर शाळांना जपून ठेवावे लागणार आहेत. तर अशा पद्धतीने बघा, आता आपण शाळेच्या संदर्भातले एक अपडेट बघितलेले आहे. यंदा शाळांना किती सुट्टी आहेत? यंदा शाळांना हे बेचाळीस दिवस उन्हाळी सुट्टी आहे यंदा शाळांना. म्हणजे किती बघा, तीन मे पासून ते चौदा जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे. तर पंधरा जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे, म्हणजे पंधरा जूनला शाळा भरणार आहे.